दादा, माझ्या बाबाची एवढी मदत करा. दवाखान्यात दाखवून
कधी? तर आता करायचं काय?
ऑपरेशन करायचं.
कुठं? अँजिओग्राफी केली का? काय, किती निघले ब्लॉकेज? किती निघले?
त्यांना पैसे लागते 40-50 हजार, बाहेरून आणावं लागते, म्हणून यायला सुट्टी घेतली, घरी आलो.
गरिबांच्या
दगडू बर्गे म्हणून एक पेशंट आहे, तीन ब्लॉकेज आहेत. त्याला कुठं पाठवा? मी रिपोर्ट नाही, मी त्यांना पेशंटच पाठवतो. मी यायलो तिथं.
बापू, लय शाहू आहे बापू, किल्लेवर गावचे आम्ही, लय शाहू आहे.
डॉक्टर साहेब नमस्कार हो, आमदार बांगर बोलतो. दादा, काही नाही, पेशंट पाठवतोय आपल्याकडे, थोडस विशेष लक्ष देऊन करून घेतो. कधी, मंगळवारी पाठवू? ओके दादा, ओके.
फोटो दाखवला ना, त्याची ड्रॉइंग असते.
त्याची ड्रॉइंग आहे का?
पैसे द्या म्हणले तर घेऊन जा म्हणले.
आता तुम्हाला गाडी करून द्यायलो, बाकी ते तुमचे ते शिडी गिडीचे पैसे देतो आणि तुम्हाला तिथे एक खर्चासाठी देतो काही, तुमच्या जवळ ठेवा.
तू धावला तूच.
ते तिथं तुम्हाला खायला पियाला राहू द्या ते.
तू जाहला.
अरे बाबा, बाबा, पाया नको पडू.
जगाने ही साथ सोडली, तू धावला. तूच सखा, तूच बाप बंधू.
इकून तिकून पैसे करून 15,000 भरले होते तिथं.
तर रडू नका ताई, होते चांगलं.
चांगलं होतं, काळजी करू.
सगळं बोलले साहेब, आता गाडी बी येईल.
राहील म्हणलं, कुठे चार दिवस जगेल तर कुठे खोपरं बांधून राहील म्हणलं.
अंधारल्या राती जसा दिवा घावला.
जा माय. हा? हे तिथं दाखवायचं त्या दवाखान्यात नेऊन. जा माय जा. काळजी करा, सगळं चांगलं होत आहे.